सकाळी सव्वा सहाची वेळ होती. भरतीच्या लाटांचा आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट याशिवाय कसलाच आवाज येत नव्हता इथे. कमाल शांतता होती. विविध प्रकारचे देशी आणि विदेशी पक्षी, ज्यांना कोणी आपल्याला पाहण्यासाठी कैद करून ठेवलं नव्हतं, तर ते निसर्गतःच इथे विहार करत होते. अशा पक्ष्यांचं दुर्लभ दर्शन आज मला इथे झालं. बर्फाळ प्रदेशातील स्नो रायडींग पाहिली होती मी, पण mud riding, चिखलातील रायडींग आज मी पहिल्यांदाच पाहिली आणि चकित झाले पाहून.
अच्छा, बापरे.
आणि हे काय, चक्क समुद्रात इथे सफेद उंदीर.
नमस्कार. गेले कित्येक वर्षांपासून मला हे नयनसुख पाहायचं होतं, खूप सारे फ्लेमिंगो बर्ड्स. पण काय होत होतं, त्यांची आणि माझी वेळ जुळून येत नव्हती आणि त्यातच हे न्हावाशेवाचं काम चालू होतं, त्यामुळे गेल्या पाच सहा वर्षांपासून रस्ता देखील बंद होता, त्यामुळे इकडे सुद्धा यायला मिळत नव्हतं. तरी पण मी ट्राय केलं की इथे जो शिवडी किल्ला आहे त्या शिवडी किल्ल्यावरून बघता येईल का, पण त्यांचं माझं दर्शनच होत नव्हतं, कारण त्या त्यांची जी वेळ आहे येण्याची, कधी येणार काय माहीत नव्हतं. कारण मी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यातसुद्धा फेऱ्या मारल्या, पण तेव्हा ते आले नव्हते पक्षी. तर आता माझे एक कलिग आहेत, तर त्यांनी सांगितलं ते इथेच राहतात शिवडीला आसपास जवळ राहतात, तर बोलले ते की मॅडम फ्लेमिंगो बर्ड्स आलेले आहेत, तुम्ही या. तर मी आलेले आहे.
अगदी पहाटे तुम्ही इथे याल तर तुम्हाला रविकिरणाच्या आगमनाचे सुंदर दृश्य पाहायला मिळेल, पण त्यावेळी फ्लेमिंगो पक्ष्यांचं दर्शन तुम्हाला होईलच असं नाही. मुळातच फ्लेमिंगो पक्षी परदेशातून आपल्या देशात त्यांच्या आवडत्या खाद्यपदार्थाच्या शोधात येत असतात. ते खाद्यपदार्थ त्यांना या ठिकाणी मिळतं. या विभागात खूपच दलदल आहे आणि इथे विशिष्ट प्रकारचे मासे, किडे जे त्यांना आवडतात ते मिळत असतात. समुद्राला ओहोटी लागायची सुरुवात झाल्यानंतर काही काळातच या दलदलीतून एक विशिष्ट प्रकारचे मासे, किडे बाहेर येत असतात आणि त्याच वेळी हे फ्लेमिंगो पक्षी थव्याने इथे जमा होतात आणि त्यांच्या आवडत्या खाद्यपदार्थाचा आस्वाद घेतात. काही जणांना असं वाटतं की अगदी आपण पहाटे आलो तर आपल्याला फ्लेमिंगो पक्ष्यांचं दर्शन होईल, पण तसं नसतं. कारण फ्लेमिंगो पक्षी हे कधी जमा होतात तर जेव्हा समुद्राला ओहोटी लागते त्यानंतर. ओहोटीला सुरुवात होता होता सुरुवातीलाच गर्दी करतात ते आपल्या देशातले पक्षी.
इथे आखूड चोच असलेले, लांब चोच असलेले, बाकदार चोच असलेले, टोकदार चोच असलेले असे विविध पक्षी मी पाहिले. यातले काही पक्षी मी आज पहिल्यांदाच प्रत्यक्ष पाहिले, त्यामुळे त्यांच्या हालचाली पाहण्यात आज मी गुंग झाले. त्यांची शिकार करण्याची पद्धत मी आज पहिल्यांदाच प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली. पांढऱ्या शुभ्र बगळ्याची मी आज दुरूनच गंमत पाहिली. समुद्राच्या पाण्यात पांढरे शुभ्र त्याचे प्रतिबिंब अगदी स्पष्ट दिसत होते. ओहोटी लागली होती, पाणी सुकले होते, सर्व प्रकारचे पक्षी इथे जमा होत होते, पण फ्लेमिंगो पक्षाचे दर्शन काही होत नव्हते.
फ्लेमिंगो नाहीये का फ्लेमिंगो आहे
आणि बऱ्याच काळाने एक छोटासा फ्लेमिंगो पक्षी मला दिसला. ज्याप्रमाणे लहान मुले आपल्या आईवडिलांचं न ऐकता त्यांचा हात सोडून पुढे निघून जातात हट्टाने, तसाच काहीसा हा फ्लेमिंगो पक्षी मला वाटला.
माहित नाही.
सुरुवातीला मला वाटलं की हा बगळा असावा, पण नंतर मात्र त्याची जी अन्न शोधण्याची पद्धत होती तेव्हा खात्री झाली की हा फ्लेमिंगोच आहे. ओहोटी लागल्यानंतर जितकं पुढे हे पाणी जातं तितकेच पुढे पुढे फ्लेमिंगो पक्षी जातात. त्यामुळे तुम्हाला जर यांना भेटायचं असेल तर नुकतीच जेव्हा ओहोटी लागते, थोडंसं पाणी सुकतं, त्यावेळेला यावं लागतं, तरच ते तुम्हाला दिसतात. प्रत्येक वर्षी आपल्या पूर्ण फॅमिलीसह, नातेवाईकांसह, मित्रमंडळीसह थव्या थव्याने हे लाखो मैल अंतर पार करत आपल्या देशात येत असतात.
ओके.
अतिशय सुंदर दिसणारे हे पक्षी पक्षीप्रेमींना खरंच वेड लावतात. म्हणूनच इतक्या सकाळी सकाळी त्यांना पाहण्यासाठी मी उत्सुक होते आणि इथे पोहोचले. बराच वेळ या पक्ष्यांच्या हालचालीकडे एकटक पाहत राहिले. चिखलात असे अन्न शोधण्याची पद्धत कुठल्याच पक्षात नाही. ओहोटीने पाणी सुकत सुकत जसे पुढे गेले तसेच हे फ्लेमिंगो पक्षीही नंतर पाण्याच्या दिशेने गेले.
थोडेसे येतात का जवळ?
हे फ्लेमिंगो पक्षी आज मी प्रत्यक्ष डोळ्याने अगदी पोट भरून पाहिले. फ्लेमिंगो पक्षांच्या अगदी जवळ जाण्याची माझी इच्छा होती, पण ती काही इच्छा माझी पूर्ण होऊ शकत नव्हती, कारण या प्रदेशात अतिशय दलदल आहे, तिथे आपण पाय टाकूच शकत नाही.
खाली चिखल आहे, माणसाने गाड्या झाल्या सगळीकडे, पण इथून जाऊ शकत नाही पुढे. वाव, अजून जवळ, अजून जवळ या रे. हे पाहुणे मंडळी आहेत ही विदेशी आणि हे काही महिन्यांसाठी इथे येत असतात. किंत बसली आहे मी, पण ते दूर आहेत आणि हे थोडेसे जवळ आहेत. ते पण गेलेत लांब.
फ्लेमिंगो पक्षी गेले आणि त्यानंतर मी एक आश्चर्यकारक गोष्ट पाहिली, ती म्हणजे चिखल रायडींग.
बापरे, चिखल किती आहे एवढ्या चिखलातून.
चिखलातली रायडींग जी मी आज प्रत्यक्ष पहिल्यांदाच पाहिली होती.
बापरे,
ही रायडींग होती खेकडे पकडण्यासाठी.
खूपच चिखल आहे, दलदल आहे पूर्ण तेच. हा कुठला बर्ड आहे काय? अच्छा, बापरे, हो नो.
उंदीर जवळ आला. ओ, वाईट उंदीर गेला. ही बोट पण इकडे चिखलात रुतली आहे ती.
आता पाणी भरतीच्या वेळेस माझी
हे आहेत आपले ज्ञानेश्वर ॲडव्होकेट ज्ञानेश्वर काळे आणि यांच्यामुळे आज मला हे फ्लेमिंगो दर्शन झालं, थोडंसं दुरून झालं. तर काळे सर, तुम्हाला काय सांगायचं आहे फ्लेमिंगोबद्दल? कारण गेले तुम्हाला माहितीच आहे, गेले तीन चार वर्षांपासून मी तुमच्या मागे आहे की काळे सर मला दाखवा फ्लेमिंगो बर्ड्स, दाखवा फ्लेमिंगो बर्ड्स दाखवा. तर मला सांगा, हे आता खूप दूर दूरवर दिसले, ते जवळ येत नाहीत का?
तसं बघायला गेलं हे आहेत तरी जवळच आलेले आहेत, एवढंच अंतरावर असतात ते.
हां हां
कारण गेले लॉकडाऊन नंतर हे बंदच होतं आणि आप बंद होता.
हां हा मार्ग पूर्ण बंद होता.
आता गे आता मी काल की परवा इथे घ घरामध्ये पूजेचं सामान टाकण्यासाठी इथे आल्यानंतर चा समजलं हे चालू झालेलं आहे.
हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
ही ह्याची कल्पना मी लगेच मॅडमला देऊन ठेवली. Geeta Haldankar ज्या माझ्या कलिग्ज आहेत, वकील आहेत आणि ते अशा व्हिडिओ बनवतात, तर मी त्यांना सांगितलं, त्यांची पण एकदा इच्छा होती की असा व्हिडिओ बनवला पाहिजे.
<laughs>
म्हटलं चालेल, ज्यावेळेस चालू होईल ना त्या दिवशी मी तुम्हाला बोलून घेतो. ह्या वेळ यापूर्वी पण त्यांचा प्रया प्रयत्न होता, केला, पण तो झाला नाही.
केला पण झाला नाही ना.
आज Okay, धन्यवाद, तुम्ही आला, व्हिडिओ बनवला आणि हे जे प्रबोधनाचं काम केलं हे खूप चांगलं आहे.
Thank you thank you. <laughs> निसर्गरम्य जे काय आहे ते आज वातावरण मला बघायला मिळालं आणि नवीन नवीन काहीतरी पाहायला मिळालं.
काय वातावरण आणि वेळ भेटली तुम्ही पण या बघायला. हां, चला.
ओके. <laughs> खाल्ला. ही बोट पण इकडे चिखलात रुतली आहे ती.
पाणी भरतीच्या वेळेस जातात
अच्छा.
रिपेरिंगला येतात काय काय गोष्टी.
तर फ्रेंड्स, आज तारीख आहे एको एकोणीस मार्च आणि सध्या तरी हे फ्लेमिंगो बर्ड्स आहेत.
वीस मार्च आज मॅडम.
हां, आणि अजून काही दिवस असतील तर तुम्ही इकडे नक्की या. पण तुम्ही इकडे आलात ना तर बाकीचे इकडे सगळे मार्ग बंद आहेत. तर तुम्हाला मी सांगते कसं यायचं. जिकडे आपण फोर्टमध्ये जातो ना, शिवडी फोर्टमध्ये, तर शिवडी फोर्टच्या फोर्टमध्ये जाताना म्हणजे एंट्री करताना त्याच्या आधी राईट साईडला जो रोड जातो तिथून सरळ या, तो मार्ग आता खुला केलेला आहे आणि तिकडे एंडिंगला आल्यानंतर तुम्हाला हे फ्लेमिंगो बर्ड्स आणि वेगवेगळ्या प्रकारचं खूप काही म्हणजे वेगळ्या वेगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.